शेतकऱ्यांना सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी दोन पूर्णांक शून्य योजना राबवण्यात येते. त्यामध्ये राज्यात विविध ठिकाणी सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प उभारणीचं काम सध्या सुरू असून पश्चिम महाराष्ट्रातील पहिला तीन मेगावॅट क्षमतेचा प्रकल्प शिरोळ तालुक्यातील हरोली गावात अवघ्या सहा महिन्यात कार्यान्वित झालाय. या प्रकल्पामुळे हरोली आणि जांभळी गावातील सातशे नव्वद शेतकऱ्यांना शेतीसाठी दिवसाही वीज पुरवठा सुरू झालाय. कृषी वाहिन्यांना सौर ऊर्जेद्वारे निर्माण केलेल्या विजेचा पुरवठा करण्यासाठी केंद्र सरकारच्या पीएम कुसुम योजनेच्या आधारे राज्यात मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी दोन पूर्णांक शून्य योजना राबवण्यात येत आहे. राज्यात उभारण्यात येणाऱ्या सोळा हजार मेगावॅट क्षमतेच्या जगातील सर्वात मोठ्या विकेंद्रित सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्पाच्या पहिल्या पाच सोलर पार्कचं लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शनिवारी दूरदृश्य प्रणालीद्वारे करण्यात आलं. त्यामध्ये Kolhapur जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील हरोली इथल्या प्रकल्पाचाही समावेश आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी दोन पूर्णांक शून्य योजनेअंतर्गत Kolhapur जिल्ह्यात चोपन्न ठिकाणी एकूण एकशे सत्तर मेगावॅट क्षमतेचे आणि सांगली जिल्ह्यात चौतीस ठिकाणी एकूण दोनशे सात मेगावॅट क्षमतेचे सौर प्रकल्प प्रस्तावित आहेत. त्यापैकी अनेक प्रकल्प प्रगतीपथावर असून प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर पंच्याहत्तर कृषी वाहिन्यांवरील शेतकऱ्यांना शेतीसाठी दिवसा वीज मिळणार आहे. या योजनेमुळे स्थानिक पातळीवर रोजगार निर्मितीलाही चालना मिळणार आहे. या प्रकल्पासाठी जागा उपलब्ध करून देणाऱ्या ग्रामपंचायतींना पाच लाख रुपये अनुदान देण्यात येते. सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प उभारणीला मदत करणाऱ्या राज्यातील चारशे अकरा ग्रामपंचायतींना पंतप्रधानांच्या हस्ते वीस कोटी पंचावन्न लाख रुपयांचा विकास निधी नुकताच ऑनलाईन पद्धतीनं देण्यात आला. आमच्या गावच्या जमिनीवर उभारलेल्या तीन मेगावॅट क्षमतेच्या सौर प्रकल्पामुळे परिसरातील शेतकऱ्यांना शेतीसाठी दिवसा वीज उपलब्ध झाली आहे. रात्री शेतीला पाणी देण्यासाठी अनेक अडचणी येत होत्या. आता अशा अडचणींपासून शेतकऱ्यांची मुक्तता झाली आहे. त्यामुळे संपूर्ण गावाच्या वतीनं शासनाचे आभार मानत असल्याची प्रतिक्रिया हरोली गावचे सरपंच तानाजी माने यांनी व्यक्त केली. वीज ग्राहक आणि शेतकरी या सर्वांसाठी सौर ऊर्जा प्रकल्प फायद्याचा आहे. या प्रकल्पांमुळे येत्या काही वर्षात विजेचे दर कमी होण्यासही हातभार लागणार आहे. दोन्ही जिल्ह्यातील जास्तीत जास्त ग्रामपंचायतींनी या पर्यावरणपूरक विकास कामात आपला सहभाग नोंदवावा असं आवाहन महावितरणचे मुख्य अभियंता स्वप्नील काटकर यांनी केले.